चला तर मित्रांनो, तुमचे एकदा पुन्हा मी स्वागत करतोय. काय आज म्हणजे आमचे गावकडचे थोडे साईडला लोकेशन आहे, तिकडे आम्ही म्हणजे आमचे ग्राउंडच आहे इकडे, त्याच्यासोबत आम्ही बघत आलेलो. तर असं आज होणार आहे की तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, हा पूर्णपणे हा तलाव आहे, म्हणजे आमचं हे छोटंसं गाव आहे, त्याच्या साईडला हे तलाव आहे. तर ते तलावामध्ये ना हे पाणीमध्ये ना म्हणजे पाणी साफ करण्यासाठी एक औषध येते, ते औषध टाकलेले आहे. तर हे पाणीमध्ये जी म्हणजे औषध टाकते ना आपण, तर जे किती पण आपले बोईमारू असतात बघ, ते म्हणजे एकदम किर किनाऱ्यावर येऊन जातात. तर माझ्यासोबत हा मित्र आलेला, तर त्याला पण एक छोटंसं मावरा भेटलेलं आहे. तर मित्रांनो, हा बघू बघू शकता तुम्ही, शिंग शिंगाडी आहे, शिंगाडी छोटी साईज आहे, चिवणा म्हणतात बघ, तसंच चिवणाच्या पिल्ला आहे हे.
शिंगाडे आहे. हे बघू शकता.
तर चला मित्रांनो, खूप खूप जण आहेत. तो बघा एक जण माझ्या तो मित्रचा आमचा एक तो एक कोपऱ्याला दिसत असेल एकदम तिकडे शेवटला, आणि तिकडे पण आहेत.
त्याची नाही. कधी हिंगाडे काय? बंद कर ना.
तर चला मित्रांनो, आपण हा मित्राजवळ आलेलो आहोत. तर तो मित्र धरत आहे, त्याला आपण बघूया. तर मित्रांनो, हा बघ एक मित्राच्या बोईमारा पडून गेला आहे वाटते. तर चला आपण बघूया आणि मित्राला देऊन टाकूया. चिवणाचे पिल्ला आहे. तर चला आपण हा मित्र मित्रासोबत जाऊया तिकडे. हा मित्र बघा एक कोकण पद्धतीसोबत हा बोईमारा घर धरत आहे. चला तर आपण पुढे जाऊन बघूया. मित्रांनो चला बघूया इकडे का आलेला आहे का. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल काही कोण कोळंबी बघ किती मोठे आलेले आहे मित्रांनो.
हा.
हे बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो, कडक. आणि तुम्ही बघू शकता सूरज भाऊने पण खूप पकडलेले आहेत. तर त्याची आपण खोरे बघू बघूया.
मित्रांनो बघा पूर्णपणे खोरी तर भरलेलं आहे, फुल खतरनाक साईज आहे मित्रांनो. कोळंबी बघा एक नंबर आहे. असे प्रकारे खूप आहे इकडे भोईमावरे.
काय मोठी मोठी
तर कोळंबी बघू शकता मित्रांनो. सुरेश भाऊ दाखवा आपल्याला हातामध्ये. मित्रांनो बघू शकता तुम्ही, कडक आहे.
खोली ती
मित्रांनो तुम्ही बघू शकता हा पण आमचा मित्र आहे आमच्या गावात गावातला. तर बघा मित्रांनो, हे बघा, हे आमची काही धरायची एक पद्धत आहे, म्हणजे छोट ते पाक सारखे येते तसं. तर हा चिवणाचे पिल बघा कसे आलेला आहे आमच्या भाऊला. तर भावाने बघा किती कोळंबी पकडलेले आहे. तर मित्रा मित्रांनो तुम्ही बघू शकता एक नंबर आहे मित्र. तर चला आपण बघूया. अरे बाप रे बाप, एक नंबर साईज आहे, खतरनाक.
ते लागते.
तर मित्रांनो असे असे प्रकारे आमच्या गावातले कोकण भागमध्ये असे पकडतात. आणि असे पूर्णपणे हा आहे मोठं मोठं, म्हणजे खोल नाही मिळत तेवढं. तर चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो याच्यामध्ये औषध टाकलेलं आहे ना, तर कसे प्रकारे जे बोईमावरे आहेत ना सर्व कुठले पण मिक्स मावरे, तर हे बघा कसे एकदम लुल्ल होऊन दरीवर म्हणजे किनाऱ्यावर येऊन जातात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा चिवणाचा पिल्लं कसं द एकदम किनारपट्टीवर आलेला आहे. आणि तुम्ही जगा पण बघू शकता काय एवढं एवढं पाणी आहे. तर ते पाणीनुसार हे सर्व क एकदम कोपऱ्यावर येऊन गेलेले आहेत सर्व मा मावरे. मित्रांनो खूप जण आलेले आहेत. तर बघा कसे मावरे भेटत आहे कोळंबी. तर सर्वांजणांनी तर मित्रांनो खोरी तर थोडं अर्धे अर्धे तरी भरलेलीच आहे. तर मित्रांनो ह्यांनी पण तुम्ही बघू शकता अर्धी खोरी तर भरलेली आहे. आणि इकडे लेडीज पण लेडीज सुद्धा आलेलं आहे बोईमारे पकडायला. तर चला आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तिकडे ते दुसरे ठिकाणी आहेत ते बघा, तिकडे पण तुम्ही बघू शकता आहेत दोन तीन जण, तर आपण तिकडे जाऊया. मित्रांनो तुम्ही बघू शकता काय एक एक मित्रांनी खूप सारे धरलेले आहेत, पकडलेले आहे. तर मित्रांनो हे तांब बघा, हे तांबचे पिल्लो आहे आणि जिताडा पण आहे,
चेहरा नका देखड.
जिताड्याचे पण पिल्ला आहे. हे बघा असे प्रकारे खूप जणांनी पकडलेले आहेत सर्व, खूप जण आहेत तिकडे असे पकडायला. तर मित्रांनो बघा एक एक आपल्याला एक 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 असे सुद्धा आपल्याला बोईमारे पकड दिसत आहे पकडताना. तर ही आहे आपली काठी, तुम्ही बघू शकता.
हम्म, चालू.
तर मित्रांनो आपण एवढी पब्लिक बघून असं वाट मला असं वाटलं काय आपल्याला पण ट्राय करायला पाहिजे असं. तर मित्रांनो आपण पण आणलेलं आहे, आता आपण पण धरूया. तर तुम्ही बघू शकता हे असे काय आमच्या भाषेमध्ये आम्ही घोलबा सांगतात, तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काय सांगतात हे नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. तर चला मित्रांनो आपण पण जाऊया पकडायला. चला आपण पण ट्राय करून बघूया आपल्याला मिळते का. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काय आपल्याला चिमणा येत आहे. हे हा बघा चिमणा आलेला आहे. साईज तर बरे आहे मित्रांनो, पण चला तरी पण आपण ट्राय करूया परत. स्टॉप स्टॉप कर. तर मित्रांनो आपल्याला कोणबी खूप मोठी येत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा आपल्याला एक एक दोन दोन करून तर आपल्याला साईज ते बिग साईज भेटत आहे आपल्याला, खतरनाक साईज आहे मित्रांनो. तर चला कंटिन्यू व्हिडिओ बघा, मजा तर येणार आहे. कानमी आहे का?
मग असं
काय ना तुम्ही.
मग कुठली आहे मनीष?
हा.
हे मांडर मांडर शिनी हे पण हवी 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 कुठली हवी
तर मित्रांनो बघा आपल्याला चिंबोरा पण चिंबोरी पण आलेली आहे आणि कोळंबी पण आलेली आहे.
हिंग दे काढ, कोलबी दे काढ.
तर मित्रांनो तुम्ही कोळंबी बघू शकता, हे बघा आणि चिंबोरी बघा छोटी साईज आहे. तर आपण यांना सोडून देऊया. चला तर मित्रांनो आपण एक झुला मारला आणि तिच्यासोबत बघा किती कोळंबी आणि चिंबोरी पण आलेले आहे. बिग साईज आहे मित्रांनो, हे बघा. आणि चिमणाचे पिल्लं पण आलेलं आहे, एक नंबर साईज आहे मित्रांनो. तर चला आपण कोळंबी धरून टाकूया पहिले. मित्रांनो बघा कोळंबी बघा, एक नंबर साईज आहे. चला.